मित्रांनो, मी सुनील ढोबळे, SD गजर भक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुम्हाला पैसे टिकत नसतील तर तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहे, तुम्ही ती ट्रिक फॉलो करा. तर जीवनामध्ये जीवन जगत असताना तुम्हाला काही परेशानी येते किंवा तुमच्याजवळ पैसे राहत नसतील किंवा तुमच्याजवळ पैसे टिकत नसतील, कमी पैसे तरी राहत नसतील, तर तुम्हाला मी काही ट्रिक सांगतो, तुम्ही ते ट्रिक फॉलो करा. तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही तुम्हाला फायदा होईल हे मी निश्चित सांगू शकतो. तुम्ही म्हणाल काय ट्रिक सांगणार आहे, आम्ही ट्रिक सर्व ऐकून बसले, पण माझी एक जी ट्रिक आहे, मी जे सांगणार आहे तुम्हाला ते तुम्ही फॉलो करून बघा. तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही तुम्हाला फायदाच होणार, घाटा होऊ शकणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला मी ट्रिक सांगतो. एक काम करायचं, एक पेन एक वही. दर दिवस काम करताय तुम्ही किंवा महिन्याला पगार येते किंवा कुणाचे दर दिवस येतं, तुमच्या घरी पैसे किती येतात आणि तुमच्यापासून पैसे बाहेर किती जातात हे तुम्ही सर्व लिहून ठेवायला पाहिजे. आणि तुम्ही जे करताय तुम्ही ते योग्य करताय का सर्व लिहून ठेवायचं. आपले सर्व पैसे जेवढे काही जातात तेवढे पैसे लिहून ठेवायचं आणि आपल्या घरामध्ये किती पैसे येतात ते पण लिहून ठेवायचं. आणि तुम्हाला जसा टाइम भेटेल किंवा 8 रोजाला, 15 दिवसाला किंवा महिन्याला, असं दर दिवस किंवा महिन्याला 15 दिवसाला बघायचं आणि ते वही काढायची आणि त्या वहीमध्ये बघायचं की आम्ही जे खर्च करतो तो खर्च योग्य आहे का, किती कामाला पैसे यूज केलो किंवा किती पैसे वायफार गेले, याचा पूर्ण डाटा काढायचा. आणि डाटा काढल्यानंतर विचार करायचा की आम्ही पैसे जे खर्च करतो ते बरोबर आहेत का, किंवा जे आम्ही पैसे कामाला गेलेत का, योग्य वस्तू घरला आली का, किंवा आम्ही जे खर्च करतो ते बरोबर आहे का. आपण उगं सहजपणे 100-200 रुपये आपण खर्च करून टाकतो, आपल्याला काहीच कळत नाही, गरिबी काय राहतच जाते. पण तुम्ही गरिबीमध्ये किंवा आपल्याजवळ पैसे नसताना जे खर्च करतो नंतर तुम्हाला पैसे भेटत नाहीत, त्या टायमाला तुम्ही काय करणार? मग आपल्याजवळ पैसे नसतात, त्याकरिता कुण्या टायमाला आपण पैसे खर्च करावं, कुण्या टायमाला करू नये ह्याचा पूर्णपणे आपण विचार केला पाहिजे. आणि आज आपल्याला गरिबी आहे किंवा आपल्याजवळ पैसे नसतील आणि तेच पैसे आपण जर वाचवलो तेच पुढे आपल्याला काम देतात. एक एक रुपयानं आपण पुढे जाऊ शकतो. आणि आपण सहजपणे कुठेही गाडी घेऊन गेलो, 100-200चं तेल टाकलो, काहीही केलो तर आपण खर्च करून निघून जातो, आपल्याला ती माहिती पडत नाही. त्याच्यासाठी त्याकरिता आपण हे पद्धत एक नियम ठेवायचा की कुण्या पद्धतीने आपण पैसे खर्च करावं, कुण्या पद्धतीने करू नये. वायपार पैसे आपण महिन्याला किती जातात आणि बिना वायपार किती जातात, घरामध्ये आणलेली वस्तू किती कामाला पडली किंवा कोणती वस्तू बिनकामी आहे, याचा पूर्णपणे आपण विचार केला पाहिजे. तर आपण कुठंतरी जाऊन सक्सेस होऊ शकतो. विचार करा, श्रीमंत माणसं चांगलाच विचार करतात, एक रुपया खर्च करत नाहीत. आपण धनाधन पैसे खर्च करतो, त्याच्यामुळे आपण मागे आहोत, पुढे जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. आणि मी माझ्या अनुभवातली तुम्हाला गोष्ट सांगत आहे, त्याच्यासाठी थोडे दिवस तुम्ही फॉलो करून बघा आणि तुम्हाला विचार करून बघा आणि तुम्हाला एक महिन्यानंतर मला सांगा की हा बाबा, तुम्ही सांगितलो महाराज आणि मी ऐकलो होतो सुनील ढोबळ्याचा यूट्यूब चॅनल आणि त्याच्यामध्ये मला खरंच फायदा पडला आणि मी उपयोगाला आलो. आणि तुम्ही ते विचार करून तुमचा पूर्णपणे त्याच्यावर निर्भय ठेवून लिहून करून सर्व डाटा काढून तुम्ही महिन्याला बघा, तुम्हाला निश्चितपणे फायदा पडल्याशिवाय राहणार नाही. सहजपणे कुठे गाडीवर गेलो 100-200 खर्च करतो, कुठे गेलो मित्रामध्ये 100-200 रुपये खर्च करतो, पण ते पैसे आपण ठेवलो, आपली गरिबी आहे, आपण चांगल्याच पद्धतीने आपण यूज केलो तर आपणाला चांगल्या पद्धतीने आपणाला चांगला उपयोग पडेल, चांगले पैसे राहतील, आपल्याजवळ बचत होईल, पैशाचं पुढं काम पडेल. हे सर्व तुम्ही सर्व काढून बघा, तुम्हाला निश्चित फायदा पडल्याशिवाय राहणार नाही. माझं यूट्यूब चॅनल बघा, माझ्यासाठी भक्ती या यूट्यूब चॅनलला आलेला असाल, पूर्ण व्हिडिओ बघितला तर एक चांगले कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चांगले विचार ऐकण्यासाठी, मला सपोर्ट करण्यासाठी मला एक सबस्क्राईब आणि शेअर कमेंट केल्याशिवाय राहू नका.